नमस्कार, बातम्यांच्या लंच बॉक्समध्ये तुमचं स्वागत. एक मार्चपासून अनेक नियमांमध्ये बदल होणार आहेत. त्याचा थेट परिणाम तुमच्या खिशावर होऊ शकतो. पहिला निर्णय आहे गॅस सिलेंडर बाबतचा. घरगुती तसेच व्यावसायिक सिलेंडरच्या किमतींबाबत तेल कंपन्या काही बदल करू शकतात. दुसरा निर्णय हा फास्टॅग संदर्भातला आहे. फास्टॅगची केवायसी अपडेट केली नसेल तर एक मार्चपासून केवायसी अपडेट नसलेले फास्टॅग निष्क्रिय केले जाऊ शकतात. तसेच फेसबुक, यूट्यूब, एक्स आणि इंस्टाग्राम सारख्या सोशल मीडिया ॲप्सवर तथ्यहीन बातम्या चालवल्यास दंड लागणार आहे. वाढत्या औषधांच्या खर्चामुळे उपचार घेणं दिवसेंदिवस महाग होत चाललंय. वैद्यकीय महागाईबाबत सर्वसामान्यांना दिलासा देणारी ही बातमी. राष्ट्रीय औषधी मूल्य निर्धारण प्राधिकरणाने मधुमेह, उच्च रक्तदाबासह इतर शंभर औषधांचे दर निश्चित केले आहेत. या औषधांमध्ये लहान मुलांच्या अँटीबायोटिक्सचाही समावेश करण्यात आला आहे. औषधांचा काळाबाजार रोखण्यासाठी एकोणसत्तर फॉर्म्युलेशन्सच्या किमती निश्चित करण्यात आल्या आहेत, तर एकतीस औषधांची विक्री किंमत ठरवण्यात आली आहे. भारतात दिवसेंदिवस अतिश्रीमंत व्यक्तींची संख्या वेगाने वाढतीये. दोन हजार तेवीसमध्ये अतिश्रीमंतांच्या संख्येत सहा पॉईंट एक टक्के वाढ झाली आहे. सध्या भारतात तेरा हजार दोनशे त्रेसष्ट अतिश्रीमंत म्हणजेच अल्ट्रा हाय नेटवर्थ इंडिव्हिज्युअल्स आहेत, तर दोन हजार अठ्ठावीसमध्ये ही संख्या एकोणीस हजार नऊशे आठ होईल असा अंदाज आहे. जगातील कोणत्याही देशापेक्षा अतिश्रीमंत व्यक्तींची संख्या भारतात मोठ्या प्रमाणात वाढत आहे, अशी माहिती नाईट फ्रँकच्या एका अहवालातून समोर आली आहे. hundai मोटार इंडियाने mid size S U V Creta N line या कारसाठी ऑफलाईन बुकिंग चालू केले आहेत. येत्या अकरा तारखेला ही कार बाजारात येणार आहे. पंचवीस हजार रुपयांचं टोकन देऊन ग्राहक ही गाडी बुक करू शकतात. या कारची एक शोरूम किंमत साधारण साडेसतरा लाखाच्या वर असेल. Mumbai, Pune, Ahmedabad, Bangalore, Chennai, Delhi N C R, Hyderabad, Kolkata या शहरांमध्ये गेल्या दोन वर्षात घरांच्या किमती वीस टक्क्यांनी वाढल्या आहेत. क्रेडाई, कोलियर्स आणि Liases Foras यांनी संयुक्तरित्या एक अहवाल प्रकाशित केला आहे. त्यात ही माहिती देण्यात आली आहे. सध्याचा काळ हा बांधकाम व्यावसायिकांसाठी सुवर्ण काळ असल्याची माहितीही अहवालात देण्यात आली आहे. दोन हजार एकवीसच्या तुलनेत दोन हजार तेवीसमध्ये पुण्यातल्या बांधकाम क्षेत्राच्या बाजारपेठेची वाढ पंचेचाळीस टक्क्यांनी झाली आहे. बातम्यांच्या लंच बॉक्समध्ये आता वेळ झाली आहे थांबायची. तुम्ही पाहत रहा Money nine Marathi.